अरे इकडं मी बसतो. बसलो. अरे चहा दे मला.
त्यांच्या संग बोल ना अरे.
जेवायला केलंय का नाही मला काही? काय केलंय?
भाकऱ्या.
हा, भाकऱ्या केल्या. अजून?
चहा बनवून राहिले.
हा, भाकऱ्या संग चहा खाऊ का मी?
नाही.
मग काय केलंय?
खिचडी पण केली.
खिचडी केली. अजून काय केलंय?
अजून पिझ्झा पण आहे.
पिझ्झा पण आहे. कुठून आणला पिझ्झा? नाशिकवरून?
नाही.
मग?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमधून. हा, दे मग वाढून दे. पहिले चहा दे मग मला प्यायला.
पटापटा प्यायचा अरे. ते पटकन.
या बाई, आरू चहा बनवती. दे पटक्यात, गार व्हायला तो चहा. हा, बसला आरू चहा. गेला. देऊ का?
हं.
आई चहा आहे. तू चहा चांगला. हा बा, आरूचा चहा गोड झाला का आरू?
हा.
गोड झाला.
जास्त.
हा.
गोडच करीत
बोल ना काका संग.
आरू शांत राहते. काय देऊ आता?
भाकर.
बाका दे, जेवायला दे मला.
खिचडी देऊ का असं विचारायचं ना मला.
खिचडी देऊ का?
हा, दे का तुला वाटेल ते दे जेवायला. भूक लागली मला कशी.
म्हणा आमच्या इकडे येत जायचं म्हणा अरे बोल.
आमच्या इकडे येत जायचं.
तुमच्या इकडे जेवायला?
हा.
हा, येत जाईल ना मी शनिवारी ना. शनिवारी तो सुट्टी राहते ना तुला?
हो.
हा, आरूने वाढून दिलं खिचडी. खाऊ आपण ती. तुम्ही बी या खायला लवकरच. तिकडं जाताना येता जाता निसते मला हसत आहे. काय करतोय तो? आणि आली आमची माळ्यातली फेमस स्टार सगळ्यांच्या.